नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी, Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की खरोखर ठाकरे बंधू एकत्र आले पाहिजे, म्हणजे काय म्हणतात त्याला, फॅमिली म्हणून ते एकत्र केव्हाही यायला पाहिजेत, पण राजकारण म्हणून ते किती एकत्र येतील किंवा आले तर काय होईल याच्यावर आपण म्हणजे येतील का नंबर 1 आणि आले तर काय होईल. तर आज आपण येतील का याच्यावर आपण आधी बोलूयात. मग पुढचा व्हिडिओ आपण आले तर काय होईल हे आपण बघूयात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की राज ठाकरे हे शिवसेनेतनं बाहेर पडले तेव्हा बाळासाहेब ठाकरे जिवंत होते. तर बाळासाहेबांचं खरा वारसदार म्हटलं तर राज ठाकरेच, दुसरं कोणी नाही. म्हणजे राज ठाकरेंमध्ये ज्या कपॅसिटीज आहेत, जो वकूब आहे, जो राजकारणी आकलन आहे, ह्या सगळ्या गोष्टी आणि भाषण वक्तृत्व जे आहे या सगळ्या गोष्टी मध्ये आणि बाळासाहेबांच्या याच्यामध्ये खूप साम्य आहे. म्हणजे आणि आजही म्हणजे जसं मुंबई बंद करायची हाक समजा मनसेने दिली, म्हणजे राज ठाकरेंनी दिली, तर बाळासाहेब ठाकरे जशी हाक देऊ शकून मुंबई बंद करत होते तशीच हे म्हणजे मुंबईचा बादशाह कोण म्हटलं तर आज राज ठाकरे आहे काय. आणि राज ठाकरेंनी शिवसेना का सोडली? राज ठाकरेंनी शिवसेना सोडली ह्या उद्धव ठाकरेंच्या राजकारणामुळेच सोडली आणि हे बहुचर्चित आहे. तुम्ही उद्धव ठाकरेंवरचे किंवा राज ठाकरेंचे तुम्ही च्या मुलाखती बघा तुम्ही काय. आणि राज ठाकरेंच्या मुलाखतीमध्ये त्यांनी 2014, 2017च्या ज्या काही त्यांचे बाळा नांदगावकरला सांगितलेल्या गोष्टी आहेत किंवा ज्या बऱ्याच लोकांना त्यांनी हे दिलेले आहेत, काय म्हणतात त्याला, मुलाखतीमध्ये ज्यांनी उद्धव ठाकरेबद्दल ते जे काय बोललेले आहेत त्याच्यावरनं तुम्ही हे केलं म्हणजे त्याच्यावरनं तुम्ही आराखडे बांधायचं ठरवलं तर तुम्हाला लक्षात येईल की राज ठाकरे आणि राज ठाकरे उद्धव ठाकरेंना किती चांगलं ओळखतात. किंवा उद्धव ठाकरेंचं सरकार जेव्हा गेलं आणि त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस राज ठाकरेंना भेटायला गेले होते, कारण राज ठाकरेचं नुकतंच ऑपरेशन झालं होतं खुब्याचं माझ्या माहितीप्रमाणे. आणि त्या ऑपरेशननंतर जेव्हा ते त्यांना भेटायला गेले होते त्यावेळेस त्यांनी एक म्हटलं होतं की हे सगळं श्रेय काय म्हणतात त्याला, शिवसेना फुटण्याचं हे सगळं श्रेय ते उद्धव ठाकरेला देतात.
देवेंद्र फडणवीसांना नाही. म्हणजे हा जो त्यांनी खोचक टोला मारला होता, म्हणजे किती लोक उद्धव ठाकरेंना वैतागली होती, एक्सक्यूज मी, वैतागली होती आणि त्याच्यामुळे उद्धव ठाकरेंना सोडलं त्यांनी. म्हणजे जी बाळासाहेबांनी अगदी काबाड कष्टाने आणखीन मेहनतीने उभी केलेली जी शिवसेना होती, ती शिवसेना यांनी त्या मुख्यमंत्रीपदाच्या मोहापोटी यांनी अक्षरशः काय म्हणतात त्याला मारून टाकली. म्हणजे त्यांनी हिंदुत्व मारलं, बाळासाहेबांचे आचारविचार मारले, सगळं काही त्यांनी केलं. आणि ज्या पद्धतीने, ज्या घृणास्पद पद्धतीने त्यांनी लोकांना वागवलं, म्हणजे बाळासाहेबांच्याबद्दल लोकांचा आदर होता की बाळासाहेब लोकांना चांगलं वागवायचे म्हणून, आणि हे बाळासाहेब हे काय वागवायचे तर हे आपण त्यांच्या इवन ते ज्या पद्धतीने बोलतात त्या पद्धतीमध्ये सुद्धा सगळ्यांना कळतं की किती काय प्रकारचे हे आहेत. म्हणजे आता भाऊ तोरसेकर त्यांच्यावर व्हिडिओ बनवतात किंवा त्यांचे अनिल थत्ते फॅमिली फ्रेंड आहेत ते त्यांच्यावर व्हिडिओ बनवतात आणि ते त्यांना जे काही सांगतात ते सांगितल्यावर आपल्याला कळतं की काय मनोवृत्तीचा हा माणूस आहे. आणि आज त्यांच्याबद्दल सोडून गेलेली लोकंसुद्धा चांगलं बोलत नाहीत आणि जे काही शिल्लक आहेत त्यांना म्हणजे आज शिल्लक सेना म्हटली जाते काय, तर ह्या लोकांबरोबर काय म्हणतात त्याला राज ठाकरे जातील असं मला वाटत नाही. कारण उद्धव ठाकरे हे अत्यंत आत्मकेंद्रित आणि स्वार्थी व्यक्तिमत्व आहे आणि तसेच त्यांचे चिरंजीव पण आहेत. म्हणजे त्यांच्या चिरंजीवांनासुद्धा कुठे हे नाहीत, काय म्हणतात त्याला, ते सुद्धा तितकेच किंवा त्याच्यापेक्षा जास्ती, आदित्य ठाकरे हे तितकेच किंवा त्यांच्यापेक्षा जास्ती हे आत्मकेंद्रित आणखीन स्वार्थी व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे काय म्हणायचं म्हणजे, आणि हे राज ठाकरेंना माहीत नाही का? राज ठाकरेंना हे सगळं माहिती आहे. आणि उद्धव ठाकरे उद्या त्यांच्या ह्याच्यावर समजा त्यांच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे उद्या त्यांना काही करायचं म्हटलं तर ते केव्हाही राज ठाकरेंना काय म्हणतात त्याला सोडून जातील, आणखीन त्यांचा स्वार्थ साध्य करतील. म्हणजे आणि याच्यामध्ये समजा ते एकत्र आले, म्हणजे एकत्र येण्याची ह्याच्यामुळे काही शक्यता नाही, कारण राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंचा स्वभाव अत्यंत चांगला माहिती आहे. त्यामुळे उद्या समजा कदाचित हे लोक एकत्र येऊ शकतात का, तर माझ्या मते राज ठाकरे ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्यावर उद्धव ठाकरेंबरोबर अजिबात एकत्र जाणार नाहीत. कारण राज ठाकरे समजा एकत्र लढले तर ते प्रामाणिकपणे एकत्र लढतील आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र लढले तर उद्धव ठाकरे हे प्रामाणिक लढतील याचा कोणीही विश्वास देऊ शकत नाही. ते राज ठाकरेंची कशी लोकं जास्तीत जास्ती पाडता येतील याचा ते हे करून आतमधनं सगळं पोखरण्याचा प्रयत्न करणार आणि हे राज ठाकरेंना कळल्यावर तिथे वादावादी होणार, म्हणून त्या वादावादीच नको, म्हणून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र लढणार नाहीत असं माझं स्वतःचं मत आहे. काय आज एवढंच, धन्यवाद.